बजाजनगर येथील वाळूज महानगर पत्रकार संघाच्या वतीनं मराठी पत्रकारितेचे जनक आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त शनिवार रोजी अभिवादन तसेच वृक्षारोपण कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी आमदार संजय शिरसाट यांच्या हस्ते वृक्षारोपण करून दर्पण दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे.
वाळूज महानगर पत्रकार संघाच्या वतीने आयोजित कार्यक्रमात अध्यक्षस्थानी आमदार संजय शिरसाट हे होते, तर शिवसेना जिल्हा अध्यक्ष राजेंद्र जंजाळ, माजी महापौर विकास जैन, गजानन बारवाल, वडगाव बजाजनगरचे सरपंच सुनील काळे, जिल्हा मराठी पत्रकार संघाचे जिल्हा अध्यक्ष विनोद काकडे, जिल्हा सचिव देव शेजूळ, सहसचिव प्रमोद आडुलसे, राम वायवळ, गरुड झेप अकॅडमीचे संचालक निलेश सोनवणे, माजी जिल्हा परिषद सदस्य अनिल चोरडिया, माजी सरपंच सचिन गरड आदींची प्रमुख उपस्थिती होती. मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन व बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून त्यांना अभिवादन करण्यात आले. यावेळी आमदार शिरसाट यांनी बदलत्या पत्रकारितेविषयी भाष्य केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक जिल्हा अध्यक्ष विनोद काकडे यांनी तर सूत्रसंचालन संतोष शुक्ले यांनी केले. Bureau report, A I News, Chhatrapati Sambhajinagar.